मंडळी, लक्ष्मी निवासमध्ये असा एक ट्विस्ट आलाय जो संपूर्ण मालिकेचं चित्रच बदलून टाकणार आहे. Janhvi, हो तीच आपली जानू, जयंतच्या रोजच्या त्रासाला कंटाळून ती पाण्यात उडी मारून सगळं संपवण्याचा प्रयत्न करते. पण देवाची कृपा म्हणा, नशीब म्हणा, ती वाचते. आता खरी अडचण, ओळख सांगितली तर पोलीस तिला परत जयंतकडे नेणार आणि पुन्हा तोच नरक. मग Janhvi ठरवते, मी Janhvi नाही, मी तनुजा. विश्वाच्या वडिलांचा जीव वाचवून ती त्यांच्या घरी राहायला येते. आणि गंमत अशी की ज्यांच्यासोबत ती दररोज काम करते, बोलते, तेच विश्वाचे आई वडील आहेत. पण हे सत्य तिला अजिबात माहिती नसतं. आणि तिकडे विश्वा, त्याला वाटतं की जानू कायमची निघून गेली. त्याचं मन, त्याचं जग सगळंच रिकामं झालेलं. तो कपाट उघडतो, जान्हवीने दिलेले गिफ्ट्स, आठवणी, फोटो एक एक काढतो आणि डोळ्यांत पाणी येऊन म्हणतो, तू कधीच माझी का नाही झालीस जानू? माझ्या प्रत्येक श्वासात तूच होतीस. आणि हे सगळं कोण बघत असतं? दाराशी उभी तीच Janhvi. विश्वाच्या तोंडून हे शब्द ऐकून तिच्या पायाखालची जमीनच सरकते. तिला पहिल्यांदाच कळतं, विश्वा खरंच अगदी मनापासून तिच्यावर प्रेम करतो. पण इथेच खरी कसोटी, कारण विश्वाचं लग्न सईसोबत ठरलेलं आहे आणि सई, तिनेच तर या कठीण काळात जान्हवीला खांदा दिलाय. मग आता Janhvi कोणाचा हात धरणार? विश्वाचं खरं प्रेम की सगळं विसरून पुन्हा त्या अंधाराकडे, जयंतकडे? हे सगळं कळणार आहे 15 नोव्हेंबरला रात्री 8 ते 9 वाजता लक्ष्मी निवासच्या या स्पेशल एपिसोडमध्ये. मंडळी, जर हा ट्विस्ट तुमच्याही अंगावर काटा आणणारा असेल तर आणि अशाच इमोशनल ड्रॅमॅटिक अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.